आझाद गाडगे इयत्ता तिसरी कुस्तीचा सामना रंगतोय. कुस्तीच्या मैदानावर आझाद गाडगे डाव मारत असताना मस्त, खूप छान. हा, या ठिकाणी चित झालेला आहे खेळाडू. चला, पुढचा खेळाडू कोण येत आहे? पुढचा खेळाडू तयार राहायचा. हा, चला चला. इयत्ता चौथी, नाव पूर्ण. हा, बाबुडे इयत्ता चौथी विरुद्ध आझाद गाडगे इयत्ता तिसरी. सामना रंगतोय. शाबाश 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 शाबाश. हा, मस्त डाव मारत तयारीमध्ये आझाद गाडगे विरुद्ध बाबुडे इयत्ता चौथी, तिसरी विरुद्ध इयत्ता चौथी. रंगतदार सामना या ठिकाणी होतोय. कुस्तीच्या मैदानावर इयत्ता तिसरीचे विद्यार्थी आणि चौथीचे विद्यार्थी या ठिकाणी सामना आहे. आझाद गाडगे डाव टाकण्या तयारीमध्ये. निकाली कुस्ती. प्रेक्षक या ठिकाणी अतिशय सुंदरपणे या ठिकाणी या कुस्तीचा आनंद घेत आहेत. इयत्ता तिसरी आझाद गाडगे विरुद्ध बाबुडे. एक अतिशय छोटा पैलवान, परंतु एक चांगला सराव केलेला या ठिकाणी आझाद गाडगे. असा मस्त आणि या ठिकाणी कुस्ती आझाद गाडगेने जिंकलेली आहे. यानंतर पुढचा या ठिकाणी तिसऱ्या कुस्तीसाठी कोण येत आहे त्यांनी तयारीत मध्ये यायचं आहे. कपडे काढून मैदानावर यायचं आहे. इयत्ता तिसरीचा बाल पैलवान आझाद नितीन घाडगे, इयत्ता तिसरी अक्षरनंदन प्राथमिक विद्या मंदिर इसबावी. पुढील भावी मल्ल या ठिकाणी कुस्तीच्या स्पर्धेसाठी या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी यानंतर इयत्ता तिसरीचा पवन रविकांत रवींद्र माने इयत्ता चौथी विरुद्ध आझाद गाडगे इयत्ता तिसरी. कुस्तीच्या मैदानावर या ठिकाणी हा सामना रंगतोय. पवन माने विरुद्ध या ठिकाणी मस्त रंगतदार सामना आणि या ठिकाणी पवन मानेला या ठिकाणी मस्त पवन मानेला इयत्ता चौथी या ठिकाणी पराभवाची धूळ चाकलेली आहे. अतिशय सुंदर कुस्त्या करणारा हा पैलवान या ठिकाणी खूप तयारीमध्ये येतोय. इयत्ता तिसरी आझाद नितीन घाडगे इसबावी. पुढचा पैलवान ज्यांनी असेल त्यांनी ताबडतोब पुढे यायचं आहे. पुढील पैलवान, पुढील पैलवान कोण येणार आहे? उद्या कोकाटे शिरसट येतोय पुढील. पुढील इयत्ता तिसरीचा.
त्याच्यानंतर कोण खेळणार आहे?
ए, शिरसटचं नाव काय?
निलेश. त्याच्यावर हरिविजय.
नाव नाव हरिविजय शिरसाट विरुद्ध आझाद गाडगे, इयत्ता तिसरी. नामवंत पैलवान, अतिशय सुंदर आणि देखना खेळ या ठिकाणी सराव सराव करतोय.
हरिविजय लवकर.
एक चांगला इयत्ता तिसरी विरुद्ध हरिविजय शिरसट, इयत्ता तिसरी. एक चांगला जबरदस्त बॉडीचा पैलवान या ठिकाणी आला, उड्या मारत आलेला आहे, परंतु बघूया काय होतंय ते. अतिशय रंगतदार सामना या ठिकाणी होतोय. प्रेक्षकांची खचाखच गर्दी या ठिकाणी भरलेली आहे. बघूया सामना. मस्त. या ठिकाणी हरिविजयने या ठिकाणी कमाल घेतलेली आहे, परंतु डावामध्ये पडत असणारा आझाद गाडगे. हरिविजय भरपूर ताकदीचा पैलवान या ठिकाणी ताकदीचा जोरावर या ठिकाणी हा परत एकदा या ठिकाणी हरिविजयला जबरदस्त एक कुस्ती मल्ल इयत्ता तिसरी. यानंतर इयत्ता तिसरीचा नाव तुमचं काय पैलवान? समर्थ सुनील घंटे विरुद्ध आझाद नितीन घाडगे, इयत्ता तिसरी. रंगतदार सामना. पुढील कुस्ती. प्रेक्षकांचे डोळे या ठिकाणी दिपलेले आहेत. अतिशय लढाईचा हा सामना आणि या ठिकाणी समर्थ अतिशय
कोण राहिलं? ए, पुढे पुढे.
आझाद नितीन घाडगे, इयत्ता तिसरी. पंढरपूरचा भावी मल्ल या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी येतोय. अतिशय डावपेचामध्ये रंगतदार असलेला, डावपेचामध्ये माहिती घेतलेला, लहान वयात कुस्तीची आवड असलेला हा मल्ल पंढरपूरचा उद्याचा भावी पैलवान म्हणून निश्चितच पंढरपूरचं नाव मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी आशा या ठिकाणी बाळगायला काही हरकत नाहीये.